चलो गेट रेडी फॉर अलिबागची विठोबा यात्रा. आज आपण चाललोय अलिबागच्या विठोबाच्या यात्रेला. यात्रेला जाण्यासाठी मी रेडी झाले, केस वगैरे बांधली आणि सगळ्यात महत्त्वाची आणि मला रेग्युलर लागणारी गोष्ट म्हणजे टिकली, ती विसरलेली, ती पहिले लावून घेतली. आत्ता कुठे छान वाटतंय. तुम्ही पण चला माझ्यासोबत माझी अलिबागच्या विठोबाच्या यात्रेची सफर बघायला. चला तर मग आम्ही निघालो यात्रेला. गेल्यानंतर मी सगळ्यात पहिले हा गेम खेळले, ज्याच्यामध्ये माझं बॅड लक आणि मला काहीच लागलं नाही आणि माझे पन्नास रुपये असेच वाया गेले. गेम खेळून झाल्यानंतर दर्शनासाठी आम्ही मंदिराजवळ गेलो. मंदिरात दर्शनासाठी खूप गर्दी आणि खूप मोठी लाईन होती, तर मग आम्ही बाहेरूनच दर्शन घेऊन आलो. यात्रेतून मिठाई घेतली आणि अलिबागच्या यात्रेची स्पेशालिटी म्हणजे उसाचा रस. होय, बैलाच्या डोळ्याला पट्टी बांधून बैलाला चरख्याभोवती गोल गोल फिरवून उसाचा रस काढला जातो. उसाचा रस प्यायले आणि पुढे आल्यावर सगळीकडे भेळ पावभाजीची दुकानं बघितली आणि तोंडाला पाणीच सुटलं. पण नंतर आठवलं की मी यात्रेत काहीच खात नाही. हे रंगीत कॉटन कॅन्डी बघून तर लहानपणीचीच आठवण येत होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात्रेत फक्त ड्रॅगन ट्रेनचीच राईड होती, बाकी कोणत्याच राईड नव्हत्या.
दरवर्षी राईड्स असतात, पण यावर्षी अवकाळी पावसामुळे शासनानेच निर्णय घेतलेला का लोकांच्या जीवाला हानी पोचू नये त्यासाठी ह्या राईड्स बंद ठेवल्या होत्या.
त्यामुळे दरवर्षीप्रमाणे मोठ्या राईड करायलाच नाही मिळाल्या. मग मी याच्याकडे बघूनच माझं मन भरलं. आधीचा गेम खेळून मी आधीच पन्नास रुपये माझे वेस्ट केलेले, म्हणून हाफ गेम खेळायची इच्छा माझी तशीच राहिली. नंतर सानूनी नेकलेस घेतले, तिने सगळे नेकलेस चेक केले आणि शेवटी पहिला जो आवडलेला तोच नेकलेस फायनली घेतला तिने.
मम्मीला रेग्युलर यूजसाठी मंगळसूत्र पाहिजे होतं. तिने बरेच मंगळसूत्र बघितले, तिला चॉईस येत नव्हतं. मग शेवटी मी हा वाला मंगळसूत्र तिला चॉईस करून दिला आणि हे मंगळसूत्र घेतलं आम्ही.
बऱ्याच दिवसापासून मला माझ्या मोबाईलसाठी कव्हर पाहिजे होतं आणि मला फायनली माझ्या आवडीचं टॉम अँड जेरीचं कव्हर मिळालं. एवढ्या सगळ्या चप्पल बघून मला पण इच्छा झाली चप्पल घ्यायची, पण मला यात्रेतल्या चप्पल टिकत नाही, त्याच्यामुळे मी एकही चप्पल नाही घेतली. याच्या पुढे तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझी मम्मी फक्त भांडी घेताना दिसेल, कारण तिने यात्रेत एकही भांड्यांचं दुकान सोडलेलं नाहीये. यात्रेत सगळ्या भांड्यांच्या दुकानाला तिने व्हिजिट केलेली आहे.
हा हा मी पण केली तिला भांडी घ्यायला मदत जराशी.
खूप छान छान डॉलचे किचन होते. लहानपणी मी यातले खूप किचन वापरलेत आणि आता माझ्याकडे यातली एकही डॉल नाहीये. सानूला यातला टॉप पाहिजे होता. मी म्हटलं आता इथे नको, पुढे घेऊ, आणि पुढे तिला पाहिजे तसा टॉपच नाही मिळाला. मग बिचारीचा राहायला टॉप घ्यायचा.
आणि हाच तो ह्याचा खूप क्रेज चालू आहे सध्या, लबुबू, जो मला बिलकुल आवडत नाही.
आणि हे काहीतरी नवीन टाईपचं किचन होतं यात्रेमध्ये, ज्याच्यासोबत सानू खेळत बसलेली. बटन दाबलं का तो बावला मान फिरवायचा.
आणि इथे आहेत लेडीजची सगळ्यात आवडती गोष्ट कानातले. सगळ्या लेडीजची गर्दी ही कानातल्यांसाठीच. मी पण घेतलेत, मला पण आवडतात कानातले. दिसेल तुम्हाला पुढे पुढे व्हिडिओमध्ये. ह्या किती छान छान गाड्या आहेत ना, माझ्याकडे पण लहान असताना अशा गाड्या होत्या. आणि ही बघा रिक्षा, ही मला सगळ्यात जास्त आवडली, मला घ्यायची होती, पण त्या रिक्षाची किंमत विचारली आणि नंतर मी मलाच म्हटलं की समीक्षा तू लहान नाहीयेस, आणि तिथून निघाले. ह्यावर्षी यात्रेमध्ये फक्त ह्याच राईड सगळ्यात मोठ्या राईड होत्या आणि ज्याच्यामध्ये मी बसणं तर पॉसिबलच नव्हतं. मोठ्या लोकांसाठी एक ड्रॅगन ट्रेनची राईड सोडली तर एकही राईड यात्रेमध्ये नव्हती, त्याच्यामुळे ह्या छोट्या मुलांच्या राईडमध्ये बसून मोठी लोकं राईडचा आनंद घेत होते. मार्गशीर्ष महिना जवळ आलेला, त्याच्यामुळे खूप छान असे घट स्थापन करण्यासाठी मुखवटे, सजावटीचं सामान, छान छान साड्या आणि खूप छान छान दागिने असं खूप बरंच काय काय घेण्यासारखं होतं. मी सुद्धा कानातले घेतले. तुम्हाला मी मगाशी म्हटलेलं ना, माझ्या मम्मीने एकही भांड्याचं दुकान सोडलेलं नाहीये. ही बघा परत गेलीये काहीतरी घ्यायला. मी मगाशी म्हटलेलं ना तुम्हाला, मी सुद्धा कानातले घेतले. हे बघा, मी खूप डिसेंट आणि मला आवडतील असे छान असे कानातले घेतले आहेत. तीन जोड आहेत, शंभरला तीन जोड होते. मी तीन कानातले घेतलेत. हे मला खूप आवडलेलं, हे घेण्यासाठी खास मी दुसऱ्या दिवशी पुन्हा यात्रेत गेले. ही बघा पुन्हा एकदा मम्मी भांडी घ्यायला गेली. किती भांडी घेते ही. ह्या मम्मीनी माझ्यासाठी, मम्मीसाठी आणि काकींसाठी टिकल्या घेतल्या. खूप छान छान चिनी मातीच्या मूर्ती होत्या, फ्लॉवर पॉट होते, हत्तीच्या मूर्ती तर इतक्या छान दिसत होत्या, अगदी अंबारी वगैरे घातलेल्या हत्तीची मूर्ती होती सजावलेली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं तर इतक्या छान आणि एकदम आखीव रेखीव मूर्ती होत्या. आणि फायनली आम्ही रात्री सव्वा अकरा साडे अकराच्या दरम्यान यात्रेतून बाहेर पडलो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी आपलं यूट्यूब चॅनल Sam's Creative Vlogsला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.